नमस्कार, मी anandpatwari vidisha व सल्ला सेवा संस्थेमार्फत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. यामध्ये आपण आज P M G P योजनेमार्फत उद्योजक तसेच कृषी उद्योजकांना कुठल्या पद्धतीने प्रोत्साहन दिले जाते या बाबतीत आपण मार्गदर्शन ऐकणार आहोत. तर यामध्ये कुठलाही उद्योजक ज्या ज्यांना उद्योग उभा करायचा आहे किंवा कुठलाही कृषी उद्योजक ज्यांना उद्योग उभा करायचा आहे, त्यामध्ये मॅन्युफॅक्चरिंग म्हणजे वस्तू उत्पादन आणि सर्व्हिस इंडस्ट्री यांना अनुक्रमे पंचवीस ते पस्तीस टक्के शासकीय अनुदान मिळणार आहे. यामध्ये आपल्याला फक्त काही पात्रता ह्या आपल्याला एलिजिबिलिटी पात्रता आपल्याला कंप्लीट करायच्या आहेत. तर त्यामध्ये आपण कमीत कमी आपलं शिक्षण हे आठवी पास असणं गरजेचं आहे. वय आपलं अठरा वर्ष मिनिमम असलं पाहिजे आणि मॅक्झिमम वयाची लिमिट नाही आहे. आपल्याला कॅटेगरीमध्ये आपल्याला याच्यामध्ये S C, S T, O B C कुठल्याही कॅटेगरी तसेच महिला महिलेला कुठल्याही कॅटेगरी किंवा कास्टची गरज नाही आहे. तसेच यांना पस अनुक्रमे पस्तीस टक्के अनुदान आहे. तसं विशेषतः वेगळ्या प्रवर्गामध्ये याच्यामध्ये अपंग, स्वातंत्र्य सैनिक किंवा कुठल्याही गोष्टी म्हणजे प्रकल्पग्रस्त यांना अनुक्रमे पस्तीस टक्के शासकीय अनुदान मिळणार आहे. तसेच कृषी उद्योजकामध्ये पोल्ट्री असेल, डेअरी असेल किंवा गोट फार्मिंग असेल, शेळी पालन असेल किंवा कुठल्याही फूडच्या रिलेटेड प्रोसेसिंग इंडस्ट्रीमधला उद्योग असेल तर त्याच्यामध्ये मॅन्युफॅक्चरिंग असो किंवा सर्व्हिस इंडस्ट्री असो, फक्त याच्यात फरक असा आहे की मॅन्युफॅक्चरिंगमध्ये तुम्हाला पन्नास लाखापर्यंत प्रकल्पाच्या खर्चाच्या अनुदानापर्यंत पस्तीस टक्के अनुदान आहे आणि सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये जसे की डेअरी असेल, पोल्ट्री असेल किंवा गोट फार्मिंग असेल यामध्ये जवळपास वीस लाखाच्या प्रकल्पाच्या अंतर्गत प्रकल्प खर्चाच्या अंतर्गत आपल्याला पस्तीस टक्के अनुदान मिळणार आहे. तर या योजनेमध्ये जसं P M G P आपण म्हणतो तर prime minister employment generation programme या योजनेचे संपूर्ण नाव आहे, ज्याला आपण मराठीमध्ये पंतप्रधान रोजगार निर्मिती कार्यक्रम असे संबोधतो. तर यामध्ये काळजी घेताना आपल्याला हे करायचं आहे की जेणेकरून योजनेला अप्लाय करताना, अर्ज करताना आपल्याला आधी बँकेमध्ये जाऊन आपली क्रेडिटेबिलिटी चेक करणं आहे, कारण जेणेकरून बरेच जण मार्केटमध्ये जे जे असतात की जे एजंट लोक असतात ते शासकीय योजनेला अप्लाय करतात आणि जेव्हा नंतर बँकेमध्ये प्रपोजल येतं त्यावेळेस बँका क्रेडिटेबिलिटी चेक करून रिजेक्ट करू शकतात. तर त्या त्यामुळे आपलं प्रकरण बँकेमध्ये येणार आहे, तर त्याच्या आधी आपण कुठल्याही कागदोपत्री लोनची प्रक्रिया न करता बँकेला आपली क्रेडिटेबिलिटी चेक करायला लावणं आणि जेणेकरून आपल्याला त्या पद्धतीचा प्रोजेक्ट रिपोर्ट तयार करून डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करणं आणि जिल्हा लेवलला जेव्हा आपण गव्हर्नमेंटला ऑनलाईन सेंटरला आपण प्रकरण फाईल करतो तर त्याच्यानंतर डिस्ट्रिक्ट लेवलला जे जिल्हा उद्योग केंद्र असतील, khadi ग्रामोद्योग असतील, त्याच्यामध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन ऑफिसरकडून व्हेरीफाईड करून तो सबमिट केला जातो आणि तो बँकेमध्ये येतो. तर बँकेमध्ये आल्यानंतर जी प्रक्रिया जी असते पुढे, तर लोन डिस्बर्स होण्याच्या आधी किंवा लोन डिस्बर्स झाल्यानंतर आपले एक प्रशिक्षण होते ऑनलाईन पी एम जी पीमध्ये आणि त्याच्यानंतर आपलं बँक युटिलायझेशन सर्टिफिकेट देते जेव्हा आपलं स्ट्रक्चर कंप्लीट होतं आणि त्याच्यानंतर सबसिडी पाच ते सहा महिन्यामध्ये तुमच्या खात्यावर वर्ग होते. तर याच्यामध्ये पी एम जी पीमध्ये ही प्रक्रिया लागू आहे.